आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. दोन हजार पंचवीस नीट यूजीचा रिजल्ट लागला आणि मार्केटमध्ये एकच असा धुमाकूळ उडाला. परदेशात एम बी बी एस करायचं आहे, परदेशातून डॉक्टर व्हायचं आहे तर आम्हाला संपर्क करा. बरेच लोकांनी, बरेच कॉन्ट्रॅक्टरनी मोठे मोठे फलक लावले. यामध्ये पालकही कन्फ्यूज झाले आणि विचार करायला लागले की जायचं कुठे, योग्य व्यक्तीकडे की ज्याने मोठे मोठे फलक लावले त्यांच्याकडे का? हा एक फक्त मोठा बिझनेसचा पार्ट झालाय का? एक चांगलं एज्युकेशन द्यायचा उद्देश झाला? जर या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला पाहिजे असतील, तुम्हाला परदेशात घेऊन जाणारा योग्य व्यक्ती हवा असेल किंवा परदेशातील जे एम बी बी एसचे कॉलेजेस आहेत त्यांच्याबद्दल योग्य माहिती हवी असेल, यासारख्या अनेक किचकट प्रश्नांकरिता लोकशाही महाराष्ट्र न्यूजने एक मार्गदर्शनात्मक मुलाखत घेतली असून निश्चितच ही मुलाखत संभ्रम अवस्थेतील असणाऱ्या पालक व विद्यार्थी वर्गाकरिता एक संजीवनीच ठरणार आहे. या मुलाखतीद्वारे जतच्या वैद्यकीय क्षेत्रातील सुप्रसिद्ध डॉक्टर श्री मकसूद तांबोळी यांच्याशी सखोल चर्चा करून त्यांनी आपल्या अनुभवाद्वारे परदेशातील एम बी बी एस शिक्षणाच्या अडचणीवर उत्तम अशी चर्चा करून पालक व विद्यार्थी वर्गाला योग्य मार्गदर्शन केले. चला तर आपणही हे चर्चासत्र ऐकूया व योग्य असा निर्णय घेऊया.
लोकशाही महाराष्ट्र न्यूजमध्ये सर्व अ, सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण एक अशा मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत आणि तो विषय अत्यंत महत्त्वाचा आणि सर्व पालकवर्गांसाठी तर अत्यंत महत्त्वाचा आहे. बारावीच्या अ, बारावीचा अ, आता नुकताच जो झालेला अ, नेटचा अ, नेटचा जो रिझल्ट लागलेला आहे, त्यामुळंच ॲडमिशनसाठी पालकवर्गातून अतिशय लगबग सुरू झालेली आहे. प्रत्येक पालकाला वाटतं की आपला विद्यार्थी, आपला पाल्य हा उच्च शिक्षित व्हावा, एम बी बी एस सारखं, एम डी सारखं शिक्षण घेऊन त्यांना आपलं नाव कमावं, आपल्या कुटुंबाचं नाव कमावं आणि लोकसेवा करावी, असं प्रत्येकाचं पालकांचं प्रामाणिक मत असतं. पण हे प्रा प्रत्येक पालकाचं मत किंवा म- म्हणणं हे पूर्णच होईल अशी अ, कोणतीही खात्री नाही, कारण आता जी परिस्थिती एम बी बी एसची जी परिस्थिती आपण पाहतोय ती फारच कठीण झालेली आहे. यासाठी आपण अ, एक महत्त्वाचं म्हणजे अ, या विषयावर चर्चा करत असताना त्यासाठी तोडगासुद्धा आपण सुंदर निवडलेला आहे. त्याच्यावर मात करण्यासाठी जतचे सुप्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर तांबोळी यांनी मेडशाईन कन्सल्टन्सीच्या माध्यमातून एक असं अ, एक प्रभावीपणे काम केलेलं आहे की त्यांनी अनेक विद्यार्थी अ, परदेशामध्ये परदेशामध्ये शिक्षणाकरिता त्यांनी त्यांना प्रोत्साहित केलं. अनेक विद्यार्थ्यांना तिथं त्या ठिकाणी एम बी बी एसची सोय अत्यंत सहजरित्या करून दिली. आज त्यांच्याबरोबर आपण काही क्षण याविषयी मुलाखत घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, आपला अल्प परिचय अत्यंत थोडक्यामध्ये आम्हाला हवा आहे.
नमस्कार, मी डॉक्टर तांबोळी, जतमध्ये ॲज अ ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून मागच्या सहा वर्षापासून कार्यरत आहे. बेसिकली माझं शिक्षण जे आहे ते रशियामध्ये झालं. दोन हजार चार साली मी रशियाला गेलो होतो आणि दोन हजार दहा साली तिथून पासआउट होऊन आलो. एफ एम जी नावाची जी एक्झाम असते ती फर्स्ट अटेम्प्टमध्ये क्लिअर केली आणि त्याच्यानंतर भारतात येऊन ऑर्थोपेडिक सर्जरीचा कोर्स मी पुण्यामध्ये केला आणि त्यानंतर आता स्वतःचं हॉस्पिटल मी जतमध्ये माझं चालू आहे आणि चांगल्या पद्धतीने मी इथे प्रॅक्टिस करतो आहे.
सर, मला एक सांगा, आपण आपली प्रॅक्टिस आता सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी चालू आहे. गेले अनेक वर्ष आपण या ठिकाणी उत्तम सेवा, एक लोकसेवा म्हणून आपण या ठिकाणी बजावत आहात. मला एक सांगा, तुम्हाला ह्या व्यवसाय करत असताना ह्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांकरता विद्यार्थ्यांकरता तुम्ही परदेशामध्ये एम बी एस एम बी बी एसची संधी उपलब्ध करून देण्यामागचं कारण काय आणि तुम्ही कन्सल्टन्सी काढण्यामागचं कारण काय?
दोन हजार दहा साली मी रशियाहून ज्यावेळी आलो आणि आल्यानंतर माझा प्रायमरी पहिला हेतू असा होता की मी एक चांगला डॉक्टर बनून इथे चांगली प्रॅक्टिस करावी, माझं स्वतःचं हॉस्पिटल असावं किंवा मी गव्हर्नमेंटसाठी काम करावं किंवा चांगली सेवा द्यावी. कालांतराने असं जाणवायला लागलं की काही विद्यार्थीही परदेशात जाण्यासाठी इच्छुक आहेत आणि एम बी बी एसची डिग्री बाहेरून घेण्यासाठी इच्छुक आहेत. मग मला त्याच्यानंतर बरेच विद्यार्थी बाहेर गेलेले दिसले आणि काही जणांची फसवणूक झाली. त्यामध्ये काही एजंट लोकांनी फसवणूक केल्यामुळं मला असं वाटायला लागलं की नाही, आपण स्वतः तिथलं नॉलेज असताना, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहीत असताना एक योग्यरीत्याने तिथे मुलांना पाठवून एक चांगला डॉक्टर घडवून आणण्यासाठी माझे प्रयत्न होते आणि त्या त्या अनुषंगाने मेडिसिन एज्युकेशनल कन्सल्टन्सी नावाने मी एक संस्था चालू केली मागच्या सात वर्षापूर्वी आणि मुलांना तिथे पाठवायला चालू केलं आणि एक योग्य रीतीने डॉक्टर बनवून आणून आणण्यासाठी या संस्थेची स्थापना झाली.
मला सांगा, आपण मेडशाईन एज्युकेशन सोसायटीच्या एज्युकेशन काउन्सिलिंगच्या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आपण अशी किती विद्यार्थी आपण परदेशामध्ये कुठल्या ठिकाणी आणि किती विद्यार्थ्यांना आपण त्या ठिकाणी प्रवेश घेण्यासाठी सहकार्य केलं आणि त्यांची यादी थोडक्या प्रमाणामध्ये आम्हाला कळेल का?
प्रथमतः रशियामध्ये मी मुलांना पाठवत होतो, त्यांना प्रोत्साहित करत होतो. त्यावेळी ऑलमोस्ट एक दहा पंधरा मुले मी मागच्या दहा पंधरा वर्षात पाठवली होती त्यानंतर ज्यावेळी डेडिकेटेड मेडशाईन एज्युकेशनल कन्सल्टन्सी सुरू केली तेव्हा मी कझाकिस्तानमध्ये एक कॉलेज निवडलं.
अच्छा.
त्या कॉलेजमध्ये कॅम्पस एका ठिकाणी आहे. दुसरी गोष्ट, मेसची सुविधा आहे. हॉस्टेल आणि मेस एकाच ठिकाणी आहे आणि मुलांना कुठेही ट्रॅव्हल करायची गरज नाही आहे.
अच्छा.
डे टू डे लाईफमध्ये कसं होतं, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाणं हे थोडं खर्चिक बाब आहे परदेशामध्ये. ती बाब तिथे नसल्यामुळे मी कझाकिस्तान चूज केलं आणि मागच्या सहा वर्षापासून माझे सगळे विद्यार्थी तिथेच आहेत. ऑलमोस्ट एक सिक्स्टी सेव्हन्टी स्टुडंट्स मी पाठवलेले आहेत, सांगली, मिरज, कोल्हापूर, पुणे, जत भागातून आणि काही सोलापूर भागातून. जत भागातील बरेच शिक्षकांची मुलं पाठवलेली आहेत. सांगली आणि मिरज या भागातील जे प्रतिष्ठित डॉक्टर आहेत त्यांच्या मुलांनाही आपण कझाकिस्तान येथे ऍडमिशन घेऊन दिलेलं आहे.
मला सांगा, आता ह्या अशा परिस्थितीमध्ये भारतामध्ये एम बी बी एस घेणं आणि तुम्ही जे निवडलेलं परदेशामध्ये जे एम बी बी एस शिक्षण त्यामधला थोडासा तफावत अगदी संक्षिप्त स्वरूपामध्ये आम्हाला कळेल का?
भारतामध्ये जर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला तेही मेरिट लिस्टमधून जर ऍडमिशन भेटलं तर त्याच्यापेक्षा चांगली कुठलीही गोष्ट नाही आहे.
अच्छा.
पण प्रायव्हेट मेडिकल कॉलेजमध्ये मध्ये कसं होतं, फी स्ट्रक्चर खूप जास्त आहे, जवळजवळ करोड सव्वा करोड रुपये लागतात.
अच्छा.
ती गोष्ट एकोणीसशे पंच्याऐंशी साली जेव्हा भारत आणि रशियाचा करार झाला होता की आम्ही आमचे स्टुडंट्स तुमच्याकडे मेडिकल शिक्षणासाठी पाठवू, तेव्हापासून त्या कराराअंतर्गत थोडे शिक्षण जे आहे आपले स्वस्तात होते. परदेशामध्ये एम बी बी एस बनणे थोडे स्वस्त आहे, भारतामध्ये महाग आहे. परत जी शिक्षणाची क्वालिटी आहे ती खूप छान आहे आणि स्वच्छता म्हणा, कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणा किंवा कॉलेजला असलेले मान्यता म्हणा किंवा तिथून पासआउट होऊन आल्यानंतर आपण परदेशात इतर कुठल्याही ठिकाणी प्रॅक्टिससाठी जाऊ शकतो.
अच्छा.
युएसला जायचं असेल, लंडनला जायचं असेल तर तेही आपण करू शकतो. यासाठी मी हा मार्ग मुलांसाठी मोकळा करून दिला.
मला सांगा, हे तुमचं मेडशाईन एज्युकेशन कन्सल्टन्सी अतिशय सुंदर आहे. अतिशय म्हणजे लोक आता जे पालकवर्गांना भेडसावणारी जी इकॉनॉमिकल कंडिशन आहे त्यासाठी तुम्ही काढलेले प्रभावी असले आणि तुमच्या अभ्यासाच्या जोरावर तुम्ही स्वतः तिथलं नॉलेज घेतल्यामुळं तिथला तुमचा संबंध, तिथला तुमचा संपर्क या जोरावर तुम्ही या कन्सल्टन्सीच्या माध्यमातून हा सुवर्ण मध्य काढून मुलांना एम बी बी एस शिक्षणासाठी एक लोकसेवा म्हणून तुम्ही हे प्रोत्साहित केलेल्या विद्यार्थ्यांकरता निश्चित तुमचं कार्य महत्वाचं आहे. पण मला एक शंका अशी आहे डॉक्टर साहेब की इंडियन आपल्या भारतातला जो विद्यार्थी वर्ग आहे त्याला वाटतं, त्यांच्या पालकांनी वाटतं ठीक आहे आपण परदेशात जाऊया, पण अशी मुलं घाबरतात परदेशात जायचं म्हणलं की आपण तिथं राहणार कसं, किंवा तिथलं वातावरण कसं असेल, किंवा आपलं कम्युनिकेशन तिथं जमेल का, तिथला आहार कसं आपल्याला जमेल का, तिथल्या वातावरणाशी आपण एकरूप होईल का, या त्यांच्या शंकेबद्दल तुम्ही लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं या विद्यार्थ्यांना व पालकांना तुम्ही कशा पद्धतीने सांगू इच्छिता की तिथलं जे वातावरण आहे किंवा तिथलं जे शिक्षण आहे उच्च दर्जाचं आहे ते तुम्ही कसं सांगू इच्छिता आम्हाला?
बेसिकली परदेशामध्ये जे एम बी बी एस शिक्षणाला जातात, हा एम बी बी एस शिक्षण टोटल सहा वर्षाचा असतो.
अच्छा.
त्यामध्ये पाच वर्ष कोर्स आहे आणि एक वर्ष इंटर्नशिप असते.
अच्छा.
यामध्ये जो पॅटर्न आहे त्यांचा, सकाळी आठ ते दोन वाजेपर्यंत क्लासेस असतात आणि दोन नंतर लेक्चर सुरू होतात. ओव्हरऑल रशियामध्ये किंवा परदेशामध्ये किंवा कझाकिस्तानमध्ये ज्यावेळी मुलं शिकायला जातात, त्यांच्या कॉलेजच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आणि भारताच्या कॉलेजच्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये खूप तफावत आहे. खूप स्टँडर्ड आणि मोठे बिल्डिंग्स असतात, तेवढी शिक्षकांची किंवा फॅकल्टी तेवढे अवेलेबल असतात तिथे. सेकंड थिंग, जे क्लासेस वगैरे असतात ते खूप ह्यूज प्रमाणात आहेत, प्रॅक्टिकलची व्यवस्था आहे आणि जी लँग्वेज आहे, जो लँग्वेज बॅरियर तुम्ही म्हणता, लँग्वेज बॅरियर म्हणजे त्यांची लँग्वेज रशियन आहे, तर ती रशियन लँग्वेज ते आपल्याला पहिल्या आणि दुसऱ्या वर्षामध्ये शिकवतात, जेणेकरून थर्ड इयरमध्ये ज्यावेळी आपण क्लिनिक क्लिनिक्समध्ये जाणार आणि त्यांच्या पेशंटशी ज्यावेळी आपण बोलणार, आपण त्यांच्या भाषेमध्ये त्यांच्याशी बोलू शकतो आणि त्यांचे काही आजाराच्या बाबतीत आपण त्यांची माहिती घेऊ शकतो आणि त्या पद्धत त्या पद्धतीने त्यांना ट्रीटमेंट देऊ शकतो. जे एक्झाम्स वगैरे होतात त्यांचे, ते खूप सोप्या पद्धतीने असतात, खूप काही अवघड त्यांना करून ठेवत नाही, जेणेकरून ओरल एक्झामिनेशन म्हणा किंवा त्याच्यानंतर त्यांचे एम सी क्यू टेस्ट वगैरे या पद्धतीने त्यांची शिक्षण पद्धती असते. आणि डे टू डे जे क्लासेस असतात त्या क्लासेसमध्ये त्यांची एक्झाम्स एक्झाम्स घेतली जाते, जेणेकरून त्यांना दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये अपडेटच राहावं लागतं. प्रत्येक टॉपिक हा त्यांच्यापासून करूनच घेतला जातो. एक क्लासला शिकव एका क्लासमध्ये दहा ते बारा विद्यार्थी असतात आणि त्यांना शिकवण्यासाठी एकच टीचर असतो, ठीक आहे.
अरे बापरे.
आणि त्याच्यामुळं एखाद्या बॅचला जर दोनशे मुलं असतील तर जवळजवळ एक दहा ते वीस ग्रुप्स असतात आणि या ग्रुपला शिकवायला इंडिव्हिज्युअल एक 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 टीचर त्या त्या सब्जेक्टचे असतात आणि त्यामुळं इंडिव्हिज्युअल प्रत्येक मुलावर त्यांचं लक्षही असतं आणि शिकवताना त्याच्यावर लक्ष असल्यामुळे ते प्रत्येक टॉपिक चांगलं करून घेऊ शकतात आणि प्रॅक्टिकलही त्यांना चांगलं देऊ शकतात.
अच्छा.
मला असं वाटतं की आपल्या इंडियन पद्धतीमध्ये कसं आहे, मोठे मोठे लेक्चर हॉल्स असतात, सगळे एकत्र बसून जे एक टीचर शिकवतो त्यांना प्रत्येकावर तेवढं लक्ष राहील असं नसतं आणि हे डिफरन्स मेजर त्यांच्यामध्ये आहे.
बरोबर. आहाराविषयी तुम्ही सांगितलं, जेवण वगैरे किंवा ते आपलं सूट होईल का त्यांना तिथं तसं जेवण?
जेवणाबद्दल बोलायचं म्हणलं तर कझाकिस्तानच्या साऊथ कझाकिस्तान मेडिकल अकॅडमीमध्ये इंडियन मेस आहे, इंडियन शेफ रिक्रूट करून ठेवलेला आहे.
अच्छा.
ते इंडियन जेवण बनवून त्यांना देतात. सकाळी ब्रेकफास्ट, लंच, डिनर या तिन्ही गोष्टी अवेलेबल असतात आणि अन अनलिमिटेड जेवण त्यांना भेटतं, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आहे. वातावरणाच्या बाबतीत तुम्ही मला एक क्वेश्चन विचारला होता. वातावरणाच्या बाबतीत असं आहे की तिथे मायनस टेम्परेचर असतं.
अच्छा.
पण त्यांचे जे बिल्डिंग्ज आहेत, त्यांचे जे कन्स्ट्रक्शन आहे त्या पद्धतीने बनलेलं आहे. गव्हर्नमेंटची हीटरची सुविधा प्रत्येक रूमला दिलेली आहे. त्यामुळं तुम्ही ज्यावेळी बाहेर जरी मायनस टेम्परेचर असेल आणि तुम्ही जर रूममध्ये आला तर हे टेम्परेचर तुमचं प्लसमध्ये राहतं आणि रूम टेम्परेचर राहतं.
अच्छा
त्यामुळं वातावरणाचा असा काही मोठा डिफरन्स तिथे आपल्याला जाणवत नाही.
अच्छा. तुम्ही गेले अनेक वर्ष आता विद्यार्थी पाठवताय, पाठवून त्यांना एम बी बी एस होऊन काही विद्यार्थी आले पण असतील, यशस्वी झाले असतील, ते काही काही विद्यार्थी मार्गस्थ झाले असतील, प्रॅक्टिस चालू केली असेल, अशा विद्यार्थ्यांचा तुमच्याशी संपर्क आला का आणि ते तुमच्या ह्या ह्याच्यावर कशा पद्धतीनं प्रतिक्रिया देतात किंवा तेही मोटिवेशन करतात का की बाबा नाही, तांबोळी सरांच्या जे कन्सल्टन्सीच्या माध्यमातून आम्ही जे एम बी बी एसला गेलो तिथं शिकायला फॉरेन, आम्हाला समाधान वाटलं, आम्हाला शिक्षणाचं काहीतरी चीज झाली, आम्हाला ज्ञान मिळालं, आम्ही आता सक्षमपणे ही सेवा बजावू शकतो, असं त्यांना खात्री झालेली आहे का आणि ते तुमच्या संपर्कात आहेत का?
हो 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 येस. दोन हजार तेरा चौदा सालीपासून मी मुलांना तिथे पाठवतो. तर ऑलमोस्ट जे स्टुडंट मी पाठवले होते ते तिथून पासआउट होऊन आलेत. इथे सगळ्यांना अवघड वाटणारी एफ एम जी नावाची जी एक्झाम आहे, जी फॉरेन मेडिकल ग्रॅज्युएट एक्झामिनेशन असते, तेही त्या लोकांनी क्लिअर केलेली आहे. क्लिअर करून मोठमोठ्या हॉस्पिटल्समध्ये ते जॉब करतायत सध्या. आणि मी त्यांना पाठवल्यामुळं किंवा ते मला गुरु मानत असल्यामुळे ते माझ्या नेहमी टचमध्ये आहेत. तेही स्टुडंट पाठवण्यासाठी प्रमोट करतात, कारण त्यांचं सगळं चांगलं झालेलं आहे. त्यांच्या आयुष्यात त्यांना ही डिग्री मिळाल्यामुळं त्यांचंही आयुष्य बदललेलं आहे आणि त्यांना एक प्रोत्साहन भेटलं की पुढे ते एक सेवा बजावण्यासाठी म्हणा किंवा पुढे पी जी करून एक स्पेशालिटी सुद्धा त्यांना भेटलेली आहे.
अच्छा
त्यामुळं त्यांना खूप छान वाटतं आणि ते नेहमीच माझ्या मला फोन करतात, माझी आठवण काढतात आणि कधीही त्यांना कुठलीही गरज पडली, अभ्यासाच्या बाबतीत असू दे किंवा पुढे मुलांना पाठवण्याच्या बाबतीत असू दे, तर ते माझी हेल्प जरूर घेतात.
अच्छा. जरी ते विद्यार्थी आता त्या ठिकाणी शिकत असले तरी सुद्धा तुमचा कम्युनिकेशन हा चालू असतो का तिथून?
येस, कम्युनिकेशन व्हॉट्सॲपच्या द्वारे, त्यांना व्हिडिओ कॉलिंगच्या द्वारे किंवा दरवर्षी मी कॉलेजला व्हिजिट करतो.
अच्छा अच्छा. दरवर्षी. अच्छा
दरवर्षी नोव्हेंबर महिन्यामध्ये ज्यावेळी माझी नवीन बॅच जात असते त्या बॅचसोबत मी कॉलेजला व्हिजिट देतो. तिथे गेल्यानंतर जे नवीन विद्यार्थी आहेत फर्स्ट इयरचे, त्यांना जुन्या विद्यार्थ्यांशी ओळख करून देतो, त्या जेणेकरून त्यांचे दैनंदिन जीवनातील काही छोटे मोठे प्रॉब्लेम्स असतील, कसले खरेदी करायचे काही असेल तर ते सॉल्व्ह होऊन जाते.
अच्छा अच्छा
आणि कॉलेजमध्ये त्यांना एक कॉलेज टूर करून देतो, जेणेकरून कॉलेजशी त्यांची ओळख होऊन जाऊ दे.
अच्छा.
आणि त्यांना छोट्या मोठ्या ज्या जिथे जिथे ग्रॉसरी शॉप्स आहेत, जिथे खरेदी करायचं आहे, त्या सगळ्या गोष्टी त्यांना मी तिथे दाखवून देतो.
म्हणजे तुमचा विद्यार्थी वर्ग हा तुमच्या आणि तेथील असणाऱ्या संस्थेमध्ये, शिक्षण संस्थेमध्ये तुमचं जे नातं आणि ते गच्च पकड आहे, यामुळं या विद्यार्थ्यांच्याकडं अतिशय प्राधान्य प्राधान्यानं लक्ष ठेवलं जातं, बघितलं जातं, त्याची काळजी घेतली जाते, हे मात्र निश्चित आहे.
डेफिनेटली डेफिनेटली येस.
डॉक्टर साहेब, मला आता सांगा, एखादा विद्यार्थी जर तुमच्याकडे आला आता नाही मला डॉक्टर साहेब मलाही त्या ठिकाणी प्रवेश, तर तुमची प्रवेश प्रक्रिया कशी आहे?
प्रवेश प्रक्रिया ही सुरू होते नीट यूजीचा जेव्हा रिझल्ट लागतो त्यानंतर लगेच, आणि ती असते ऑलमोस्ट नोव्हेंबर एंडपर्यंत.
अच्छा अच्छा
ठीक आहे, जोपर्यंत आपले राऊंड्स वगैरे सुरू असतात ते संपल्यानंतरही आपली प्रवेश प्रक्रिया ही सुरूच राहते.
अच्छा
स्टुडंट आपल्याकडे येतो, त्याची तो स्टुडंट क्वालिफाय असणं गरजेचं आहे.
हं. अच्छा
नीट यूजी मध्ये जो कट ऑफ आलेला असतो, आता या वर्षीचा वन फोर्टी फोरचा कट ऑफ आहे ओपनमध्ये आणि ओबीसी मध्ये एकशे तेराचा कट ऑफ आहे. तर या एकशे तेरा कट ऑफचा विद्यार्थी किंवा एकशे चव्वेचाळीस पेक्षा जास्त मिळालेले जे विद्यार्थी आहेत त्यांना आपण ऍडमिशन घेऊन देऊ शकतो.
अच्छा
म्हणजे हे झालं एलिजिबिलिटी क्रायटेरिया. सेकंड थिंग, काही डॉक्युमेंटची गरज असते, त्यामध्ये पासपोर्ट हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. पासपोर्ट हवा असतो, नीट स्कोअर कार्ड हवा असतं, बारावीची मार्कलिस्ट पाहिजे असते आणि त्यांचा एक आधार कार्ड आणि काही फोटो. याच्या आधारावर आपण ऍडमिशनसाठी अप्लाय करू शकतो कॉलेजला डायरेक्ट. कॉलेजमधून आपल्याला ऍडमिशन लेटर येतं, त्या ऍडमिशन लेटरवर आधारित व्हिसा बनवतो आपण आणि व्हिसा आल्यानंतर आपण त्याचं एअर तिकीट घेऊन त्यांना आपण डिपार्चर करू शकतो.
अच्छा
या पद्धतीने अगदी सोपी आणि सिंपल प्रक्रिया असते, काहीही त्याच्यामध्ये अवघड असं काही नाहीये. काही कालावधी जातो याच्यामध्ये, टोटल कालावधी दोन ते अडीच महिन्याचा असतो असं.
अच्छा. काउन्सिलिंगच्या माध्यमातून डॉक्टर साहेब, मला एक शंका किंवा मला एक असं वाटतं, या काउन्सिलिंगच्या माध्यमातून महाराष्ट्रासह देशामध्ये इतकं काउन्सिलिंगचं जाळं वाढलेलं आहे. काही ठिकाणी विद्यार्थ्यांची प्रचंड मोठ्या प्रमाणात फसवणूक होती, पण आपल्या या मेड शाईन एज्युकेशन काउन्सिलिंगच्या माध्यमातून तुमच्यासारखा अतिशय प्रभावी, हुशार आणि एक सक्षम आणि सक्षम म्हणण्यापेक्षा आम्हाला जसा प्रत्येक गोष्टीला तयारीचा माणूस पाहिजे आहे तसा आम्हाला एकदम खात्रीशीर असा माणूस तुमच्या माध्यमातून मिळाला ना, विद्यार्थी वर्गाचं तर कल्याण होणारच आहे. त्यांची फसवणूक कुठल्याही या ठिकाणी केली जात नाही ह्याची गॅरंटी आम्हाला शंभर टक्के आहे.
डेफिनेटली.
आणि निश्चितच तुमचं कार्य हे जतसारख्या ग्रामीण भागाकरिता अतिशय संजीव रूपे संजीव रूपे असंच काम आहे. कारण तुमचा व्यस्त असा कार्यक्रम असताना सुद्धा तुम्ही या प्रॅक्टिसमध्ये अतिशय सुंदरपणे आपलं चरितार्थ चालवू शकता. पण एक लोकसेवा म्हणून आपला हा विद्यार्थी त्या जो शिक्षणापासून एमबीबीएसचं त्याचं स्वप्न आहे तो वंचित आहे, त्याला तुम्ही या प्रवाहित प्रवाहात आणण्याकरता तुम्ही जो प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे त्यामध्ये आपलं लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीनं खरोखर खरोखर अभिनंदन करण्यासारखंच आपलं कार्य आहे. आणि आपलं कार्य हे सदैव ग्रामीण भागात कायम चालू राहावं एवढीच माफक अपेक्षा आमच्या लोकशाही महाराष्ट्र न्यूजच्या वतीने करतो. थांबतो. जय हिंद.
धन्यवाद.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.